अपघातात मृत पोलीस अंमलदारांच्या वारसांना प्रत्येकी एक कोटींचा विमा धनादेश वितरित. बीड, दी. नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. अपघातात मृत झालेल्या दोन पोलीस अंमलदारांच्या वारसांना प्रत्येकी एक कोटी रुपयांचा विमा धनादेश सुपूर्द करण्यात आला. बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉनवत यांच्या हस्ते हा धनादेश वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बीड पोलीस दलातील हवालदार क्र. सातशे पंचावन्न श्री सुनील सुंदरराव घोळवे यांचे, तसेच चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हवालदार क्र. सहाशे छत्तीस श्री सुभाष अजिनाथ तेलप यांचे अपघाती निधन झाले होते. दोघेही पोलीस अंमलदार आपल्या सेवेतील प्रामाणिक व कर्तव्यदक्ष अधिकारी होते. त्यांच्या निधनाने कुटुंबियांवर दुःखाचे सावट पसरले होते. मात्र दिवंगत अंमलदारांनी त्यांच्या मृत्यूपूर्वी पगाराचे खाते भारतीय स्टेट बँकेत सॅलरी पॅकेज अकाउंट प्रकारात वर्ग केल्याने या योजनेअंतर्गत विमा संरक्षणाचा लाभ मिळाला. त्या अंतर्गत भारतीय स्टेट बँकेमार्फत प्रत्येकी एक कोटी रुपयांचा विमा मंजूर करण्यात आला आहे. आज झालेल्या समारंभात पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉनवत यांच्या उपस्थितीत मृत अंमलदार सुनील सुंदरराव घोळवे यांची पत्नी श्रीमती सुनीता सुनील घोळवे आणि मृत सुभाष अजिनाथ तेलप यांची पत्नी श्रीमती पुष्पा सुभाष तेलप यांना धनादेश सुपूर्द करण्यात आले.